आमचा एकला चलोरीचा नारा आहे आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण हे जे संस्थेचे निवडणूक आहेत ते आमचे आहेत तर आम्ही लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आम्ही हे निवडणूक स्वबळावर लढायला पाहिजे सर्वच ठिकाणी स्वबळावर लढणार की काही ठिकाणी सारी ठिकाणी आम्ही स्वबळा लढण्याचे इच्छुक आहोत कार्यकर्ते इच्छुक आहेत आमचे नगराध्यक्ष उमेदवार पंधरा तारखेपर्यंत किंवा सोळा तारखेला आम्ही जाहीर करणार आहोत निवडणुकीचे नगराध्यक्ष पदावर पदा आमच्याकडे बरेच आवेदन आणलेले आहेत तर आम्ही पंधरा तारखेच्या नंतर एक आमची टीम बसून आमचे ते एक लोक आम्ही करणार आहोत गोंदिया विधानसभेला शिवसेनेने शिवसेनेने दोनदा आमदार दिलेले आहेत जनतेने ह्या वेळेला गोंदिया विधान गोंदिया नगर परिषदेमध्ये चांगलं पोषक वातावरण आहे ना, ना जर एखादा मित्रपक्षावर बोलायचा विषय असेल तर आम्ही त्यांचं बोलण्यास तयार आहोत तो काही विषय सब्जेक्ट नाही आहे पण जर सन्मानजनक व्यवस्था होत असेल तर आम्ही बोलू अन्यथा आम्ही ताकदीनं स्वबळावा लढण्याची चुक आहोतच आमची तशी तयारी पूर्णपणे चालू आहेच